स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रोशनी ब्युटी संस्थेच्या वतीनं श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात मेकअप सेमिनार अर्थात शास्त्रोक्त पद्धतीचा सेमिनार उपक्रम बुधवारी 8 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित केला असून या अकॅडमीतून प्रशिक्षित झालेल्या मुली आणि महिला यांचा स्नेह मेळावाही होत आहे. या कार्यक्रमाला माजी खासदार डॉक्टर श्रीमती निवेदिता माने या प्रमुख पाहुण्या म्हणून हजर राहणार आहेत. तसंच यावेळी मराठी चित्रपट झिंगमधील अभिनेता सौरभ कुंभार आणि चित्रपटातील अन्य कलाकारही हजर राहणार आहेत, अशी माहिती अकॅडमीच्या प्रमुख रोशनी नागदेव तसंच हेअर स्टायलिस्ट साक्षी गायकवाड आणि रियाना सलामुद्दीन प्रभुलकर यांनी दिली. संस्था प्रमुख रोशनी नागदेव यांनी सांगितलं, मुंबईमध्ये प्रशिक्षणानंतर इचलकरंजी ही अकॅडमी चालू केली आहे. आतापर्यंत सुमारे 500पेक्षा जादा मुलींनी आमच्या अकॅडमीत प्रशिक्षण घेतलंय. प्रशिक्षित मुली आणि महिलांनी कोर्सनंतर आपल्या घरी किंवा अन्य ठिकाणी उद्योग व्यवसाय त्या करू शकतात, अशा प्रकारची माहिती तसंच प्रत्यक्ष त्यांच्याकडून सराव करून घेतला जातो. मुलींना उपजतच सौंदर्य आणि नीटनेटकेपणाची जाणीव असते, त्याचा लाभ प्रशिक्षणाच्या वेळी होतो. 4 ते 5 महिन्यांचा हा कोर्स पूर्ण झाल्यावर त्यांना संस्थेतर्फे प्रशस्तीपत्र दिले जातं. या प्रशस्तीपत्रावर वित्तीय संस्था त्यांना कर्जही उपलब्ध करून देतात. रोशनी ब्युटी सलून अँड अकॅडमीची गुणवत्ता लक्षात घेऊन संस्थेला शासकीय माध्यमातून असा कोर्स महिला आणि मुलींना शिकवण्यासाठी संधी मिळाली आहे. शासकीय नियमांचं पालन करण्याची यंत्रणा अकॅडमीकडे आहे. त्या म्हणाल्या, मानवी चेहऱ्यावरील पिंपल्स नाहीसे करणारी मशिनरी तसंच मानवी शरीरावर गोंदण उर्फ टॅटू नाहीसे करणारी अद्ययावत अशी मशिनरी संस्थेनं अकॅडमीत आणली असून त्याद्वारे मार्गदर्शन केलं जातं. रोशनी अकॅडमीत प्रशिक्षणासाठी येणाऱ्या मुलींना पूर्ण सुरक्षितता असते, त्यामुळं स्थानिक तसंच परगावातून मुली प्रवेश घेत असतात. बुधवारी 8 ऑक्टोबर रोजीच्या सेमिनारमध्ये फॅशन शो आणि Korean glass treatment, bridal hairstyle असे उपक्रम असणार आहेत. याचे ऑर्गनायझर ऋषिकेश कोटला असून कार्यक्रमाला मुली आणि महिला यांचा सहभाग मोठ्या संख्येनं अपेक्षित आहे. यासाठी प्रवेश फी फक्त 99 रुपये असल्याचं अकॅडमीचे प्रमुख रोशनी नागदेव यांनी सांगितलं. यावेळी दत्ता कारंडे हजर होते.